ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देशात अस्थिर परिस्थिती, मोदी सरकार पाडणे गरजेचे, शरद पवार. निपाणीत प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ सभा. भाजपने विरोधकांवर केवळ टीका करण्याचं काम केलं. दिल्लीत योग्य सरकार असताना मोदी सरकारने मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जेलला पाठवले असल्याचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांनी सांगितले. काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ निपाणी येथील म्युनिसिपल मैदानावर आयोजित सभेत ते बोलत होते. शरदचंद्र पवार म्हणाले, भाजपने विरोधकांना अडकवण्याचं काम केलं आहे, तर कर्नाटकातील काँग्रेस सरकारने गरिबांसाठी 5 गॅरंटी योजना अंमलात आणल्या आहेत. देशात अस्थिर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे मोदी सरकारला पाडणे गरजेचं असल्याचं सांगितलं. पालकमंत्री सतीश जारकीहोळी म्हणाले, राज्यातील सरकार हे गरीब, शेतकरी आणि कामगारांचे आहे. काँग्रेस सरकार आल्यानंतर 5 गॅरंटी अंमलात आणून सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावले आहे. 70 वर्षात ही पहिलीच ऐतिहासिक योजना आहे. राष्ट्रवादी पक्षाने काँग्रेसला पाठिंबा दिला, त्यामुळे इंडिया आघाडीला बळकट करण्यासाठी काँग्रेस उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना आशीर्वाद द्यावे. सहकार रत्न उत्तम पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचे लक्ष राष्ट्रवादीकडे आहे. कार्यकर्ते, नेते मंडळी आणि राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्याशी चर्चा करूनच काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. गेल्या 10 वर्षात महागाईने कळस गाठला. भाजपच्या काळात मतदारसंघात कोणतीही विकास कामे झाली नाहीत. यापुढेही काळात शरदचंद्र पवार आणि पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचे सहकार्य राहणार असल्याचं सांगितलं.
जबाबदारी त्यांच्यावर आहे, स्वयंपाक करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. घरगुती गॅस हा दिवसेंदिवस त्याचा घसा होतोय. 2014 साली घरगुती गॅसचा दर सिलेंडरला 410 रुपये आणि आज कर्नाटकाच्या बाहेर गेल्याच्या नंतर तोच भाव 1160 आहे. कसं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि तरुण माणसांना नोकरी दिली. त्यावेळेला त्यांचं आश्वासन असं होतं की दरवर्षी 2 कोटी मुलांना आम्ही नोकरी देणार आहोत. आज काय स्थिती आहे जगामध्ये? इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची संस्था आहे आणि ती बेकारीचा अभ्यास करते. या संस्थेनं हल्ली आवाज.
20 ವರ್ಷಗಳ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಮೊತ್ತದ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಬಹಳ ವಿಶೇಷ ಮಾತ್ರ ಹೇಳ್ತಾ, ಈ ಗ್ಯಾರಂಟಿಯಿಂದ ಮಹಿಳೆಯರ ಸಬಲೀಕರಣ ಆಗಬೇಕು, ಅವ್ರಿಗೆ ಶಕ್ತಿ ತುಂಬಬೇಕಂತ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಕಳೆದ 10 ತಿಂಗಳಿಂದ ಜಾರಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಿಂದ ಬಹಳಷ್ಟು ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗಿದೆ ಅಂತ ಇವತ್ತು ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಜೊತೆಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಅಭ್ಯರ್ಥಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಬೇಕು. ಅವ್ರನ್ನ ನಾವೆಲ್ಲ ಡೆಲ್ಲಿಗೆ ಕಳಿಸೋಣ ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನ ಇವತ್ತು ನಾವು ವಿಶೇಷವಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ, ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರಿಗೆ ಮೊನ್ನೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದಾಗ ನಾವು ಶರದ್ ಪವಾರ್ನ ಕರೆಸ್ತೀವಿ ನಿಪ್ಪಾಣಿಗೆ, ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಸಂಪೂರ್ಣ ಬೆಂಬಲ ನಿಮಗೆ ಕೊಡಿಸುವಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಆ ರೀತಿ ಅವ್ರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಉತ್ತಮ್ ಅವ್ರಿಗೆ, ಸುಭಾಷ್ ಜೋಶಿ ಅವರಿಗೆ ಅವರು ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರ ಬೇಕಾಗಿದೆ.
परंतु साहेबांच्या नावामध्ये वजन आहे, साहेबांना एक आदराचं स्थान आहे भारताच्या राजकारणामध्ये, हे विसरून चालणार नाही. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला एवढी मोठी संधी साहेबांनी मला दिली आणि साहेबांच्या आशीर्वादानं मी आज निपाणी मतदारसंघामध्ये 66,000 लोक मला या ठिकाणी मतदान केले. हे ऋण उत्तम पाटील कधी विसरणार? साहेबांच्या नेतृत्वाखाली शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या पाठीवर कुठली राजकीय ताकद नाही, कुठली सत्ता नाही, कुठलंही पद नाही, फक्त साहेबांच्या आशीर्वादानं आज मी या निपाणी मतदारसंघामध्ये त्यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी सर्व समाजातल्या घटकांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम माझ्या माध्यमातून या ठिकाणी करतो. असंच तुमचा आशीर्वाद, असाच तुमचा प्रेम सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. उद्या येणाऱ्या आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शरद पवार साहेबांच्या गटाकडनं आणि पक्षाकडून मी विनंती करतो, येणारा 7 मेला आपण सर्वांनी मिळून आपल्या मनामधले सर्व मतभेद बाजूला ठेवून सर्व काही विसरून आपण काँग्रेसचे उमेदवार यांचं चिन्ह हात आहे, या हातावर शिक्का मारून त्यांना प्रचंड मतांनी या निपाणी मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन त्यांना विजयी करायचं. माझ्या माता भगिनींना विनंती आहे.
यावेळी अशोक कुमार असोदे, राजू खिचडे, अरुण निकाडे, नानासाहेब पाटील, प्राध्यापक बाळासाहेब सूर्यवंशी, सोनू कदम यांच्यासह कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. KD Patil यांनी स्वागत केले. अस्लम शिकलगार यांच्यासह तेली समाजातील नागरिकांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी मंत्री डी सुधाकर, युवा उद्योजक अभिनंदन उर्फ बच्चू पाटील, राहुल जारकीहोळी, पृथ्वीराज पाटील, दत्तचे संचालक इंद्रजित पाटील, सुनील पाटील भोज, आनंद गिड्डे, नगरसेवक रवींद्र शिंदे, निरंजन पाटील सरकार, गजानन कावडकर, सतीश पाटील, गोपाळ नाईक, धनश्री पाटील, शुभांगी जोशी, सुनीता जोशी यांच्यासह निपाणी मतदारसंघातील कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.